ಭೂತ ಬರ್ತದ ನೋಡು. ಭೂತ ಎತ್ತ ಇವಾಗ. ಏ ಏ ಏ, ಎಟ್ಟು ವಜ. ಹಲೋ, ನಮಸ್ಕಾರ, ಜೈ ಮಲ್ಹಾರ್. ए श्री जानू, ಎಟ್ಟು ವಜು ಅವು ತಾನೇ ಹೋತವ. ಹ್ಮ್ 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 ಏ ಕಡಕ. ಏ, ನನ್ ಬಟ್ಟೆಗೆ ಇದು ಮಾಡಿಗಿಡಿ. ಏ ಏ ಏ ಶ್ರೀ, ಯಾಕ ದೂಸರ ಕಡೆ.
ಚಕ್ಕರ್ ಬರ್ತದ, ಸುಮ್ ಚಕ್ಕರ್ ಬರ್ತದ, ಚಕ್ಕರ್ ಬರ್ತದ. हॅलो, नमस्कार, जय मल्हार. लाईक करा, लाईक करा. आणि इकडं माग बघा, माकड कसं वरती चढते तर पोरं बघा. लाईक करा. ಕಳಿಸ್ಲಿ ಹೆಸರಿನ ಎತ್ಕೊಂಬ ಒಯ್ಯ ಅದು ತುಂಬ. ಲೈಕ್ करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ಅಲ್ಲಿ ಒಂದ ನೋಡು, ವಹಿ ವಹಿ ಇಲ್ಲಿ ಒಂದ ನೋಡು. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका, मराठीमध्ये कमेंट टाका बरं का. ए दमत पुस्तक ತೆಗೆದು ಕೊಡ್ತಾ. ಹಾಯ್. ಇದು ಇಟ್ಟು ಬಾ ಹೋಗ್ಪೋ, ಇದು ಉಪಯೋಗ. ಇಲ್ವಾ ಇಲ್ವಾ?
ಚಂದಾಗಿ ಛೋಟಾಗಿ.
ಹೊಳಿ. Hello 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 hi.
ಅಲ್ಲ.
ದಮ್ ಇದು ಯಾವ್ದಾರ ಒಂದು ಪುಸ್ತಕದಂತ ಅಭ್ಯಾಸ. ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ ಲೈಕ್ करा, लाईक करा.
ಇದು ಹಿಂಗ್ ಗೋಲ್ ಮಾಡಿ ಹಿಂಗ್ ಮಾಡಿ ಹೊಡಿದ ಕಚ್ಚದ.
नाही. हम्म. चाय झालं बरं, झालंय झालंय. ಅದಿಟ್ಟು ಬಾ ಹೋಗು. झालं नाही का काम? झालंय, फक्त श्रीला ट्युशनला पाठवायचंय. आवाज काय झालं रेडिओ?
एक मिनिट. Hi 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 hi. बोला आता, लाईक करा. हाय वीरेन सात. हाय ताई, हाय. ए जानू, ए जानू, लाईक करा. ए जानू बा, ए चित्ता बರ್ತದ. देवपूजा जोरात सुरू आहे. हा, ए जानू बा, चित्ता ಬರ್ತದ ಮ್ಯಾಗಿನ್ ಬಾ ಪಟ್ಕನ. ನಮ್ಮ ಉಸ್ತವ ಗೇಟ ಬಂದೇನು? Like done, thank you. Monday. ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ. ಏನ ಸುಮ್ ಬಾಯ್ ಅಂತ. ಹ್ಮ್ ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ.
ಯಾರಾಗ ಸಂಡಸ್ ನಿಂದೆಲ್ಲ ಗಾಡಿ ತಿನ್ನೋ ಸಂಡಸ್.
ಎಲ್ಲಿ? ಓಂ ನಮಃ ಶಿವಾಯ.
लाईक करा, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कोणती भाषा बोलत आहात? कन्नड भाषा. कन्नड भाषा बोलत आहे. काय झालं? कमेंट का डिलीट केलं? लाईक करा. बर. हॅलो मॅडमजी, हॅलो. लाईक कर दो, लाईक.
बंडे में बंडा
लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आप कहाँ से हो? मैं सोलापूर जिल्हा से हूँ. मग झालं का चहा? हो, झालं ना, चाय झालं. तुमचं झाला का चहा? सोलापूर जिल्हा से हूँ मैं. हो, झालं ना. बर. बंदिया. नमस्कार ताई, झालं का चहा? हो, झालं. नमस्कार, जय मल्हार.
आ बेटी बेटी ये आई आई आ आ आ
बडकोंडी. हम्म. सोलापूरवरून. हे काय अर्धा इंग्लिश अर्धा मराठी कमेंट मला कळलं नाही. ताई, लाईक केला आहे, thank you. काय आनंदी दिसत आहात आज. हा, मग आनंदी तर असणार ना. वाईट कमेंट पडलं नाही ना, आनंद असतंय. वाईट कमेंट केलं ना बोलत आहे. बरोबर. वाईट कमेंट पडलं ना, मूड ऑफ होत आहे.
जाने मन चुपके से तेरी दुआओं में. लाईक करा. हो का?
Deka.
हसायला काय झालं?
Mama. Mama. Mama.
भाऊ येत आहे, भाऊ.
Ah.
भाऊ.
Bo.
हम्म. हो का? हम्म. मग बोलू का वाईट? ए बाबा, मी म्हंटल ना, वाईट Comment पडलं ना mood off होत आहे म्हणून.
Mama. Mama. Eh, pin.
चांगलं Comment करा ना, चांगलं आनंदी असताय माणूस.
Pin. Ah. I. Teke. Teka, teke.
वय इडोली.
Ayah, nana. Teke.
हे आगाव.
Bo.
भाऊ बरतदा. करा Like करा, नवीन असाल तर Subscribe करा चॅनलला आता.
Mana. Mama. Dum dum. Ayah.
हाय एस एस झाला का गुड मूड ऑफ?
Nana.
इडो भात वाळा पिन मने आगडो. चहा वगैरे पिले का? एस एस पिण्याले ठेवा ना. झालं चहा पाणी. बर. अय्यो यो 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 यो, hello, hi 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 hi. ए बडा काही झालं चहा पाणी? हो, आत्ताच. बर.
Pin.
Like केलं का? लाईक करा.
Papa. Papa.
पोरगा लय आगाऊ दिसतय. पोरगा नाही, पोरगी आहे, पोरगी. पोरगी आहे. बर. होय.
लाईक करा.
एका
<laughs> लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
एका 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 चपा
सबस्क्राईब करा.
चपा एका चपा एका
<laughs>
एका एका चपा.
ಸುಮ್ ಕುಂದ್ರ ನೀ.
एका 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 एका.
ಹಿಂದಕ್ಕೆ ಸರಿ. ಹ್ಮ್ ಚಿಮಟ ಕೊಡ್ತೀವಿ ಭತ್ತಾರಿ. बोलता आहे तुम्हाला? हो, मला बोलायला ऐकत नाही पोरगी, बरोबर आहे. स्मार्ट स्मार्ट आहे मुलगी, स्मार्ट. हाय ज्योती, हाय. ಇಲ್ಲಿ ಕುಂತ್ರ ಕೊಡ್ತಾ ಹಿಂದಿನ ಕಡೆ ಎಲ್ಲ ಆಯ್ತರ್ದು. काय करत आहेस? काय नाही, लाईव्ह घेती. चहा पाणी झालं का ताई? हो झालं. स्मार्ट नाही, लय आगाव आहे. <laughs> हम्म.
स्मार्ट पण आगाऊ पण दोन्ही. पाऊस आहे का नाही? नाही पाऊस. भिवते मागायची आहे कारण मी मस्ती करत होतो त्यासाठी. मला माहित आहे की तू लग्न झाले आहे ते. हो का? बर, माहीत असलं तरी पण मस्ती केला. ओके, बर, केली माफ, केली माफी केली. हे ತಂಗಿ ಬಾಟ್ಲಿ ಬೀಳ್ತದ ಔಷಧ. सॉरी, मस्तीसाठी. राहू दे, सोड आता. हाय. हम्म, हाय हाय. मला माहित आहे की तुला माझा राग आला आहे. हम्म? नाही. असं तुमचं वजन किती आहे? माझं वजनाचं तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? काय तुमचा फायदा आहे माझं माझं वजनसाठी? नाही पिनॅलिटी. गाव कोणतं आहे? गाव सोलापूर जिल्हा. पाटील नमस्कार. बाळ किती महिन्याचा आहे? दोन वर्षाचा आहे बाळ. महिन्याचा नाही, दोन वर्षाचा आहे.
ಅಲ್ಲಿ ಹಿಡ್ಕೊಡು. ವಾ, ಎಸ್ ಗ್ಲಾಸ್ ತೆಗೆಯೋದು ಇಡಿ. आम्ही धुळेकर. बर, आम्ही सोलापूरकर. ಒಯ್ದಿಡು ಕಿಚನ್ ಮ್ಯಾಗ. हो का? हां. ए ए, ಒಯ್ದಿಡು, ನಾಟಕ ಮಾಡ್ಬೇಡ ನೋಡು, ಒಯ್ದಿಡು. शेतकरी आहेत. घर छान आहे. Thank you. शेतकरी आहेत. हम्म. शेतकरी. आम्ही पण शेतकरी आहोत ताई. हो का? बर. हाय हाय का बाय, काय करता?
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, बाय बाय, जय महाराष्ट्र. काय मग जेवण बनवणार नाही का? जेवण बनवणार आहे की. अजून वेळ लागतय जेवण बनवण्यासाठी. मग संपवू का लाईव्ह? मी संपवणारच आहे, बंद करणारच लाईव्ह. लय निवांत म्हणजे निवांत नाही, करायची अजून स्वयंपाक. बर. तर चला बाय, लाईव्ह संपवणार आहे मी.